आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका TRIMBAKESHWAR, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, taluka TRIMBAKESHWAR, जिल्हा नाशिक. विविध कार्यकारिणी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी नियुक्ती. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. अंजनेरी येथील तालुका TRIMBAKESHWAR the Buddhist society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा संस्थेच्या वतीने तालुका TRIMBAKESHWAR अध्यक्ष अरुण शिंदे यांची विविध कार्यकारिणी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड करण्यात आली. तसेच अरुण शिंदे Jee News Marathi चे TRIMBAKESHWAR तालुका प्रतिनिधी असून त्यांचे विविध प्रकारे अभिनंदनसुद्धा करण्यात आले. त्याचबरोबर विभागीय संपादक श्याम जाधव, मुख्य संपादक धनंजय गायकी, जिल्हा प्रतिनिधी अशोक पगारे, तालुका प्रतिनिधी सुनील पगारे, विजय चंद्रमोरे, प्रतिनिधी पवन पगारे, संदीप अहिरे ब्युरो जिल्हा चीफ नाशिक, किशोर शिरसाट प्रतिनिधी संजय गडाडे, दीपक पवार प्रतिनिधी सुरगाणा, शिवाजी कड प्रतिनिधी नाशिक, उद्धव जगताप प्रतिनिधी प्रवीण जगताप आदी Jee News Marathi च्या सर्व संपादकीय मंडळ तसेच सर्व नवनियुक्त आणि माजी आजी सर्व प्रतिनिधींच्या माध्यमातून विविध स्वरूपातून अरुण शिंदे यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. विभागीय संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, Nashik.